ही आगळी वेगळी वेबसाईट सुरू करणारे डॉक्टर अविनाश जोशी हे आपल्या बरोबर आहेत. जाणून घेऊया या वेबसाईटबद्दल. डॉक्टर, आपण आज 30 वर्ष प्रॅक्टिस केलेली आहे. आता अशा पद्धतीची ही वेबसाईट सुरू करायची का गरज भासली?
गेल्या 30 वर्षामध्ये आलेले विविध विविध प्रकारचे अनुभव आणि पेशंटनी शिकवलेल्या अनुभवांच्या आधारे असं एक लक्षात आलं की अशा रुग्णांमध्ये डायव्होर्सचं प्रमाण फार जास्ती आहे. लग्न करण्याचे विविध लोकांचे विविध उद्दिष्ट असतात. आम्ही आमच्या 30 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये असं पाहिलं की मानसिक रुग्णांना किंवा इव्हन काही शारीरिक व्याधी असलेल्या त्यांच्या आईवडिलांना असं वाटतं की लग्न झालं की पोरगा सुधरेल, लग्न झालं की मुलगी सुधरेल. असा हा आपल्या समाजामध्ये फार मोठा समज आहे. म्हणून लपवालपवी करून कसंही करून मुलाचं किंवा मुलीचं लग्न करून टाकणे यावर पालकांचा फार मोठा भर असतो. आणि अशा लपवाछपवीच्या आधारे झालेले लग्न हे डायव्होर्समध्ये शेवटी त्यांचा एंड होतो. असे आम्ही गेल्या 30 वर्षामध्ये बरेच केसेस पाहिल्यामुळे आम्हाला असं वाटलं की जर असं सगळं पूर्ण सांगून पूर्ण ट्रान्सपरंट पद्धतीने जर लग्न झालं तर ते लग्न जुळायला कठीण जाईल, परंतु एकदा जुळलं तर ते लाँग लास्टिंग राहील आणि त्यांचं आयुष्य सुखासमाधानात जाईल. अशा प्रकारचं आम्हाला वाटल्यामुळे आम्ही ही वेबसाईट साधारण 1 वर्षापूर्वी चालू केली.
डॉक्टर, आपण एक त्या वेबसाईटमध्ये म्हटलेलं आहे की जे मनोरुग्ण आहेत त्यांनी दुसऱ्या मनोरुग्णाशी लग्न करायला नको. आणि त्याचबरोबर आपण त्या वेबसाईटमध्ये मनोरुग्णांबरोबर जरी आपण त्याला नाव मनो मॅरेज दिलेलं आहे तरी आपण त्याच्यामध्ये इतरही काही फिजिकल डिसेबिलिटीज असलेली जी लोकं आहेत किंवा इतर आजार असलेली जी लोकं आहेत त्यांना आपण त्याच्यामध्ये सामील केलेलं आहे. तर ह्याचं कारण काय?
या वेबसाईटचं नाव मनो मॅरेज देण्यामागे आमचा असा एक विचार होता की मन जुळले की लग्न जुळतात, म्हणून मनो मॅरेज हे नाव आम्ही दिलं. जसं तुम्ही म्हणाले की दोन मनोरुग्णांनी लग्न करू नये, कारण दोघांचे कोपिंग मेकॅनिझम्स ऑलरेडी कमी असतात, तर संसाराचे गाडं हाकायला त्या दोघांनाही कदाचित आणखीन कठीणाईचा सामना करावा लागेल. म्हणून दोन मनोरुग्णांनी करू नये किंवा त्यांना होणारी जी संतती आहे त्या संततीमध्ये पण प्रॉब्लेम येऊ जास्त प्रमाणामध्ये येण्याची शक्यता असल्यामुळे आमचा सल्ला असा आहे की दोन मनोरुग्णांनी लग्न करू नये. मग याच्यावर उपाय काय म्हणून मग आम्ही बाकीचे पण फिजिकल डिसॅबिलिटीज आहेत ज्या जसे की न्यूरोलॉजिकल डिसॅबिलिटीज, काही gynaecological disabilities, sexual disabilities, reproductive disabilities, orthopaedic disabilities, डोळ्यांच्या, कानांच्या किंवा इतर कुठलीही व्याधी, स्किनच्या, चामडीचे काही प्रॉब्लेम असतात वगैरे, आणि की जे की समाजाला ते ॲक्सेप्ट करणं कठीण असतं, अशा प्रकारच्या लोकांनी असे ज्या ज्या लोकांना समस्या आहेत त्यांनी काही लग्न करू नये का? करावं, परंतु सांगून ट्रान्सपरंट पद्धतीने करावं. या विचारांना आम्ही ठाम, या विचारावर आम्ही अजूनही ठाम आहोत.
धन्यवाद डॉक्टर. आपण बघू शकतो की एक अगदी आगळा वेगळा असा हा उपक्रम आहे. सध्या जरी ह्यामध्ये एनरोल करणारे लोक हे महाराष्ट्राच्या मोठ्या शहरातले असले तरी सर्वदूरच अशा रुग्णांच्या, मनोरुग्ण असो किंवा इतर रुग्ण असो, त्यांच्या आई वडिलांना जी चिंता असते ती कुठंतरी कमी व्हायला भरपूर मदत करणारी सुद्धा ही वेबसाईट आहे.